नमस्कार, Jaya Recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आमचा शंभू आला आहे व्हिडिओमध्ये. आज शंभूला विचारू आपण त्याला काय खायचंय ते. शंभू, काय खायचं आज?
appe कधी बनवणार?
कधी बनवायचं? आता बनवायचं?
हा.
चला, आज आपण लहान मुलांसाठी व्हेजिटेबल आप्पे करूयात. तर चला आपण बघूयात. appe बनवण्यासाठी आपल्याला जे पीठ बनवायचं आहे त्यासाठी मी इथे असं दोन वाट्या इतपत तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी इंद्रायणीचा घेतलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता. आणि एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे. हे डाळ आणि तांदूळ वेगळं वेगळं मी रात्रभर भिजत ठेवलेलं होतं आणि सकाळी ते मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे पाणी टाकून. आणि वाटताना एक दोन चार मेथीचे दाणे टाकलेले आहेत. तर हे मी हे रात्री प्रोसेस केलेली आहे आणि हे पीठ असं तयार झालेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, याप्रमाणे असं पीठ तयार झालेलं आहे आपलं. तर यामध्ये आपल्याला व्हेजिटेबल टाकायचे आहेत, म्हणजे आपल्याला हिरव्या भाज्या भाज्या टाकायच्या आहेत. त्यासाठी आपण फोडणी टाकून त्यात भाज्या टाकायच्या, तुम्हाला मी दाखवते आता. इथे मी बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे, बारीक चिरलेली ढोबळी मिरची घेतलेली, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, किसलेलं आलं आणि ही उडीद डाळ आहे, मोहरी, जिरे, चवीपुरतं मीठ. आणि आपल्याला आप्यासाठी चटणी बनवण्यासाठी बारीक किसून घेतलेलं खोबरं आणि कच्चे शेंगदाणे. शेंगदाणे मी असे टपोरी शेंगदाणे घेतलेले आहेत, याची चटणी खूप छान होते. तर हे आपलं साहित्य आहे आणि हे आपलं इडलीचं पीठ आहे, आप्याचं पीठ आहे. आता एक पॅन मी गरम करायला ठेवत आहे. ते आपलं पॅन गरम झालेलं आहे, याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला एक एक फांद्याची कडीपत्त्याची पानं टाकायची आहेत. यानंतर उडीद डाळ, उडीद डाळ टाकून थोडंसं परतून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये मोहरी टाकायची आहे. थोडासा गॅस वाढवते. याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहेत, थोडेसे चटणीसाठी ठेवूया. आणि बारीक किसलेलं आलं हे पण थोडंसं टाकायचं आहे, थोडं आपण आपल्या चटणीसाठी ठेवूया. आता आपली मोहरी तडतडलेली आवाज येत आहे. मोहरी तडतडली की याच्यामध्ये आपल्याला आपला हा बारीक चिरलेला पालक आपल्याला टाकायचा आहे. जास्त नाही परतायचा, आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला शिमला मिरच टाकायची आहे. सगळं आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, आपली शिमला मिर्च, पालक आणि जी आपली फोडणी दिलेली आहे ती सगळं मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये.
गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करायचा आहे. एक पाच मिनिटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. थोडंसं थंड होऊन द्यायचं, गरम गरम ह्यात टाकायचं नाही, थोडंसं थंड होऊन द्यायचं. मग नंतर आपण ही फोडणी आपण ह्यात टाकूया. आता ही आपण जी भाज्यांची फोडणी दिली आहे ती आपल्याला या आप्पेच्या पिठामध्ये टाकायची आहे. यात यात तुम्ही गाजर, तुम्हाला जे जे भाज्या अवेलेबल आहे घरामध्ये ते तुम्ही टाकू शकता. ज्या भाज्या घरामध्ये आहेत त्या बारीक बारीक चिरून आपण टाकू शकता. जितक्या शक्य होतील तितक्या तुम्ही भाज्या टाकू शकता याच्यामध्ये. आता हे आपल्याला सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे या पिठामध्ये. आता याच्यामध्ये राहिलेलं आहे चवीपुरतं मीठ. मी हातानेच टाकते कारण मला हाताने प्रमाण कळतं. याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे ढवळून ढवळून सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे. आपण ह्यात कोथिंबीर पण टाकून घेऊया. हे बघा, बारीक चिरलेली कोथिंबीर थोडी टाकायची आहे. हे असं एकसारखं ढवळ ढवळायचं आहे. एक पाच ते दहा मिनिटं हे असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हे सगळ्या पिठामध्ये आपली फोडणी भाज्या सगळ्या मिक्स होतील. हे आता मिक्स झालेलं आहे. आता आपण आप्पे पात्रामध्ये आप्पे करायला घेऊयात. आता मी ते एक आप्पे पात्र ठेवलेलं आहे, त्याला मी सगळीकडून तेल लावून घेते. यामुळे आपले आप्पे चिटकणार नाहीत, व्यवस्थित निघतील. आता आपण आप्पे पात्राला तेल लावून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हे पीठ सोडूया. जास्त ही गच्च भरायचं नाही, थोडंसं जागा ठेवायची कारण ते फुलून येतं परत. हे मी सगळीकडे आप्पेचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता याला आपण झाकण झाकून ठेवूया, झाकण ठेवूया याच्यावरती. आणि आप्पे आपल्याला एक साईडनं मीडियम गॅस करूया आणि एक साईडला आपलं होऊ दे. आता आपण पाहूया आपले एका साईडला आप्पे तयार झालेले आहेत का. हे बघा, सगळे सुटलेले आहेत आप्पे. आपण आता चमच्याने पलटून बघूयात. आहा, मस्तच, खूप छान तयार झालेले आहेत. बघा, याला आपण आता असं पलटून टाकायचं आहे, म्हणजे दुसऱ्या साईडनं परतून घ्यायचं आहे. बघा, असं पलटून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडला आपल्याला हे असे भाजून घ्यायचे किंवा पलटून करून घ्यायचं आहे. त्याला काय म्हणता येईल, पलटून करता येईल. हा, हे बघा, हे असं किती मस्त झालेत बघा बरं, वा, मस्त कलर आलेला आहे. हे बघा, खूप छान पलटत तर सुटलेत पण खूप छान मस्त. साईडला असं किती छान सुटले बघा, याच्या कडा किती छान सुटले. मला सहज असं पलटता येत आहे. वा वा, हा हा मस्तच. हा, हे पण एक राहिलंय. अरे अरे कुठे झालं? हा, तर हे एक असंच पाच मिनिटं अजून आपण मिडियम गॅसवर ठेवूया, म्हणजे दोन्ही साईडला आपल्याला आप्पे तयार होतील. ते एक पाच मिनिटं झालेले आहेत, गॅस बारीक करूया आणि आता आपण बघूया आपण दुसऱ्या साईडला पण आपले आप्पे तयार झालेले आहेत. मस्त, हे बघा किती छान मस्त कलर आलेला आहे. दोन्ही साईडला आपले तयार झालेले आहेत. तर हे आपल्याला काढून घेऊया आपण प्लेटमध्ये. अशाच प्रकारे आपण हे सगळे आप्पे तयार करून घेऊयात. आपले आप्पे तर तयार होतच आहेत, झालेले आहेत. आता त्यासोबत आपल्याला चटणी तयार करायची आहे. तर ती कशी करायची मी तुम्हाला सांगत आहे आता. तर चटणी बनवण्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी बारीक किसलेलं सुकं खोबरं टाकलेलं आहे, कच्चे शेंगदाणे, शेंगदाणे मी असे टपोरी घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही शेंगदाणे वापरू शकता, कारण शेंगदाणे टपोरी शेंगदाण्याची मस्त चटणी होते, त्यामुळे असे टपोरी शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन हिरव्या मिरच्या घेतल्या, बारीक किसलेलं आलं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मीठ, चवीपुरतं मीठ. तर हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे मिक्सरमध्ये चटणी बारीक करताना जर तुमच्याकडे दही असेल तर दही टाकून घ्यायचं, दही टाकून बारीक करायचं. तर एका एक मस्त आंबटपणा, एक मस्त चव येते. जर तुमच्याकडे दही नसेल, ताक असेल तर तुम्ही ताक टाकूनही बारीक करू शकता. आणि दही ताक नसेल तर तुम्ही पाणी टाकूनही बारीक करू शकता. तर याला आपण बारीक करून घेऊयात. हे अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं आहे. तर याला आपण आता फोडणी देऊन घ्यायची आहे आपल्या चटणीला. त्यासाठी मी हे सुके असे छोटेसे लाल मिरच्या घेतलेले आहेत, तीन, जिरे मोहरी आणि कढीपत्ता. तर चला आता आपण याला फोडणी देऊया. तर मी ते एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. आता तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये कढीपत्ता टाकूया, सुक्या लाल मिरच्या आणि जिरे मोहरी. गॅस बंद करायचा आहे. आता ही फोडणी आपल्या चटणीवर टाकून घ्यायची आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, अशी गरम गरम फोडणी आपल्या या चटणीवर मस्तच. तर ही आपली चटणी तयार झाली आहे. आपले व्हेजिटेबल आप्पे तयार झालेले आहेत विथ चटणी. आता हा शंभू दाखवणार आहे खाऊन कसं झालं. वा वा, मस्त. कसं झालं सांगायचं? छान झालं. व्हेजिटेबल आप्पे आहेत. तुम्ही तुमच्या लहान मुलांना व्हेजिटेबल घालून हे आप्पे खाऊ घालू शकता, डब्याला देऊ शकता आणि झटपट होणारी रेसिपी नक्की करून पहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स असेल तर कमेंट्स करा. व्हिडिओला सबस्क्राईब केला नसेल, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you very much.